Hello.
Hello, good morning sir. माझं बोलणं नागोजीसोबत होत आहे?
पोट्टीचा आवाज का व? धन्नूची मैत्रीण बोलून आली का तू? त्या झिपरीनं सांगितलं ना तुला फोन करायचा. मोठी नाक वर करून तर घराच्या बाहेर गेली तिथे मला सोडून. आत्ता काय फोन करून आली ती? हा, आत्ता दिसलो का तिले? आत्ता आठवण आली का तिले मायवाली?
धन्नो? कोण धन्नो सर? मी मल्टी फायनान्स कंपनीमधून बोलत आहे सर. तुम्ही आमच्या कंपनीकडून लोन घेतलेलं आहे, तर त्या संदर्भात मी तुम्हाला कॉल केलेला आहे सर.
अच्छा मॅडम, तुम्ही होय काय? सॉरी हा, मला वाटलं माझ्या बायकोचाच आला का फोन म्हणे. बरं, काय म्हणता मॅडम?
तुम्ही रेग्युलर इन्स्टॉलमेंट नाही भरत आहे सर, काय प्रॉब्लेम आहे सर?
हो मॅडम, काय बी नका बोलू मला. मला असं काही बोललेलं चांगलं नाही वाटत. मी 4 महिन्यानंतर भरतो तुमचं लोन.
काय खोटं बोलता सर? आमच्या सिस्टममध्ये सगळे अपडेट आहे. तुम्ही रेग्युलर इन्स्टॉलमेंट नाही भरत आहात.
हो का? मग 2च महिने नाही भरले ना मी, बाकीचे महिने तर बराबर भरले ना.
हां तर असे बोला ना सर. तुम्ही तर म्हणत आहे डायरेक्ट की इन्स्टॉलमेंट आम्ही रेग्युलर भरत आहे. असं सांगा ना की 2 महिन्यांपासून भरले नाही म्हणून.
ते काय झालं मॅडम, 2 महिने झाले माझ्या बायको गेली मला सोडून. तर टाईम आणि दिवस मला काहीच माहीत नाही पडून राहिलं. ते घड्याळी बंद पडून राहिली. काय करू आता मी?
हां तर लोन घेतलेलं आहे तर ते बरोबर भरायला पाहिजे ना सर.
हो, पण माझ्याजवळ पैसे तर पाहिजे भराले.
म्हणजे ॲडजस्ट करा सर, ते तर तुम्हालाच भरावं लागणार ना.
कुठून ॲडजस्ट करू मॅडम? काल किती मोठ्या मोठ्या गारा पडल्या तुम्हाला माहित आहे का? हे मोठे मोठे भोकं पडले माझ्या टिनाले. पुढे धिंगाणा धिंगाणा झाला म्हटलं माझ्या घराचा.
तो तुमचा प्रॉब्लेम आहे सर, यात आम्ही काय करू शकतो? तुम्ही तुमचा प्रॉब्लेम बघा.
मग फोन काय नाही केला मॅडम तुम्ही मले?
हे बघा सर, मी तुमच्यासोबत चांगल्याने बोलत आहे, तुम्ही पण माझ्यासोबत चांगल्याने बोला सर.
असं का बोललो मॅडम तुम्हाला मी? पहिलेच माझ्या टिनाले हे एवढाले भोकं पडले, मग बायको गेली मला सोडून. पहिले मी परेशानी नाही मावाले आणि तुम्ही मला परेशान करून राहिले. हे गेली ना गेली माझ्या बायको, पुरे भांडे नेले मावाले, पुरं बरबाद केलं मला, बरबाद.
तुमची बायको तुम्हाला सोडून गेली, यात मी काय करू शकतो? तुम्ही फक्त इतकं सांगा की तुम्ही लोनचे पैसे कधी भरणार आहे?
मॅडम, माझ्याजवळ पैसे आहे नाही म्हणजे नाही आहे, नाही आहे, नाही आहे. मला उलटा जरी टाकला ना मॅडम, तर माझ्या खिशातून 1 रुपया नाही निघणार आहे, 1 रुपया. काय सांगू मॅडम, तिनं पुरं बरबाद करून टाकलं. अहो माया बायको ना बाबा, मा बायको ना, माझ्या बायकोची कथा सांगत आहे मॅडम मी.
काय पैसे नाही असे कसे बोलू शकता सर तुम्ही? जर तुमच्याकडून पैसे भरणं होत नव्हतं तर तुम्ही लोन घेतलंच कशाला?
हे पहा मॅडम, काही नका बोलू मला असं, मला चांगलं वाटत नाही. आणि जे तुम्ही मला लोन दिलं होतं ना, त्याचे काही पैसे उरले नाही माझ्यापाशी. आणि म्या मग त्या पैशानं लग्न केलं दुसरं. आत्ता 8 दिवस झाले आणि आता माझ्याजवळ पैसे नाही आहे.
काय लग्न केलं?
पैसे नव्हते तर लग्न कशाला केलं? आधी लोन फेडायचं होतं, नंतर लग्न करायचं होतं. इतकी घाई होती का तुम्हाला लग्नाची?
इथं काय हाल होऊन राहिले मायावाले माहित आहे का तुम्हाला मॅडम? हाल होत होते म्हणून तर दुसरं लग्न केलं. आता तिचाही काही भरोसा नाही आहे वाटते मले, असं वाटून राहिलं.
काय
नाही तर काय, कोणतंही पोट्ट दिसलं तर निरी तिच्या इकडे पाहून हसतच राहते. काही खरं दिसून नाही राहिलं मॅडम हिचं. मला असं वाटलं मी दुसरं लग्न केलं तर मला खाणे तरी भेटत, पण कायचं त्याचं उलटच झालं. जे मागचे हाल आहे तेच हाल आहे. मला स्वतः करावं लागते आणि स्वतः खावं लागते. आता तुम्हीच सांगा मी काय करू?
ते मी कसं सांगू सर? मी तुम्हाला लोन संदर्भात कॉल केलेला आहे सर, तुमचे फॅमिली मॅटर सॉल्व्ह करण्यासाठी नाही.
हे पा मॅडम, असं काही बोलू नका बरं, मला मला चांगलं नाही वाटत. आणि तुम्ही तर कस्टमर केअरवाले आहे ना, आम्ही तुमचे कस्टमर आहे ना, तुम्ही आमची केअर करायला पाहिजे.
हे बघा, आमचं काम काय आहे ते तुम्ही आम्हाला नका शिकवू, ते आम्हाला चांगल्याने माहिती आहे. तुम्ही फक्त मला इतकं सांगा की तुम्ही लोन कधी फेडता?
याच्यानंतर का पैशाचं नाव काढलं तुम्ही, तुमचं आणि तुमच्या कंपनीचं एका चिठ्ठीवर नाव लिहितो, इथंच फाशी घेतो मी. मॅडम तुमचं नाव काय?
माझं नाव तुम्हाला कशाला सांगू मी?
त्या चिठ्ठीत नाव नाही लिहावं लागेल काय? मग तुमचं नाव माहित नाही पडलं पाहिजे का मध्ये?
हे बघा, असं काही करू नका तुम्ही.
मग सांगा ना मॅडम काय करू? पहिलंच मॅडम, पहिली बायको पळाली, दुसरी आणली, दुसरी पोरं पाहून राहिली. हा, आणि तुम्ही म्हणता की काय हाल होत आहे बाबाले. इथं तुम्ही मॅड करून आल्या मले. मी आता मरतो, मी मला जगाची इच्छाच नाही आहे मायावाली आता. आणि तुमचं आणि तुमच्या कंपनीचं नाव लिहितो आणि तुम्हाला फसवतो मी. हा ना, लय मॅट करून टाकलं मॅडम तुम्ही मले. मी पैसे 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 पैसे, माणसाने का किंमत नाही का मॅडम?
नाही नाही, असं काहीही करण्याची गरज नाही सर. आम्ही तुम्हाला आणखी मुदत वाढवून देऊ.
बरं बरं बरं, तुम्ही म्हणून राहिले म्हणून मी कॅन्सल करून आलो. आता आता फिक्स झालतच नाही, आता म्हणूनच राहिलो तुम्ही. बरं मॅडम, एक विचारू का तुम्हाला? तुमचं लग्न झालं का व्हायचं आहे हो मॅडम?
लग्न? लग्न तर नाही झालंय, पण का असं विचारताय सर?
नाही, ते दुसरे बायकोचं मला काही खरं दिसून नाही राहिलं. ते जर उद्या चालून मला सोडून गेली तर तुम्ही लग्न करसाल का माझ्यासोबत?
काय?